नमस्कार सर, तर माझे नाव आदित्य आनंद कुंभार व माझ्या शिक्षकांचे नाव आहे के. जी. मांजरे सर, के. जी. मांजरे सर. आमच्या शाळेचे नाव आहे शापूर हायस्कूल, शापूर, इचलकरंजी. तर माझ्या उपकरणाचं नाव आहे बहुउद्देशीय भरणी यंत्र. तर या बनवण्यापाठीमागचा उद्देश असा आहे, मी जिथे राहतो आणि माझी शाळा आहे ती दोन्ही ठिकाणी कामगार वस्तीतले आहेत. त्यामुळे मला शेतकऱ्यांचे कष्ट असतील, कामगारांचे कष्ट असतील, मी स्वतः डोळ्याने पाहिले आहे. तर त्यांच्यासाठी हे उपकरण आहे. शेतातली काही कामं असतील, अगदी पीक पेरणीपासून असेल, पीक पेरणीपासून पीक कापणीपर्यंत, कापलेलं पीक मळणे असेल, भरणे असेल, जर समजा एक पोतं भरायचं झालं, कमीत कमी 3 माणसांची तर गरज लागतेच, एक पोतं धरायला, एकटा भरायला आणि एकटा उचलून ओतायला. तर त्यासाठी सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. तर हे वर्किंग कसं करते, याचे फायदे काय आहेत, तर हे एक आणि एकच व्यक्ती हाताळू शकतो आणि हे हाताळण्यास खूप सोपे आणि साधे आहे आणि याच्याने काम खूप कमी वेळात होते. तर आम्ही ह्याच्यासाठी खाली मुवेबल व्हील्स जोडलेले आहेत चारी बाजूला. जसजसं आपण ढकलत नेऊ तर पसरलेलं धान्य असेल किंवा ढीग लावलेला धान्याचा वगैरे ढीग असेल, तसं तसं त्या सुपलीमध्ये भरत जातो आहे. तर त्यासाठी आम्ही 2 डोगलर स्विच बसवलेले आहेत. तर ते डोगलर स्विच आपण ऑन केलं तर ते त्या सुपलीमध्ये भरलेलं धान्य असेल तर त्या ड्रममध्ये डंप होतं. तर ते डंप झाल्यानंतर आपण दुसरा डोगलर स्विच ऑन केल्यानंतर तो ड्रम ऑटोमॅटिकली वर येतो आणि त्यासाठी पोता अडकवण्यासाठी आम्ही 3 हुक्कं जोडलेले आहेत. तर त्या पोता अडकवलं तर त्यामध्ये येऊन पडतं. तर त्यासाठी आम्ही 2 DC wiper motor जोडलेले आहेत. तर त्या मोटर काम काय करतात, तर एक मोटर काम करते ते पसरलेलं धान्य ड्रममध्ये भरण्याचं, तर दुसरी मोटर काम काय करते तर ते वर आणून पोत्यामध्ये भरण्याचं काम करते. तर या दोन्ही मोटरी 12 व्होल्टेजच्या बॅटरीवर चालतात. ती 12 व्होल्टेजची बॅटरी 12 व्होल्टेज 26 एम्पियरची आहे. ते आम्ही डायरेक्ट मोटरीला डॉलर स्विच आणि मोटरीला जोडले. तर बॅटरी चार्ज कशी करणार, घरात आपण चार्ज करत बसलो तर 2 ते 3 माणसांची तर 2 ते 3 तासाची तर गरज लागतेच. त्यासाठी विजेचासुद्धा खर्च वाचतो, मग त्या सामान्य व्यक्तीला परवडणार नाही. तर त्यासाठी आम्ही सोलर पॅनल बसवला आहे. हा सोलर पॅनल कमीत कमी 19 ते 20 व्होल्टेज आउटपुट देतो. तर ते 19 ते 20 व्होल्टेज आउटपुट देतो. त्यासाठी आम्ही हा सोलर चार्जिंग कंट्रोलर बसवला. तर यातून आपण इनपुट देतो आणि यातून आउटपुट जे येतं ते 2.9 व्होल्टेजपर्यंत आउटपुट येतं. तर ते डायरेक्ट आपण बॅटरीला जोडलं जातं. तर बॅटरीला आपण डायरेक्ट 12 व्होल्टेज ते 13 व्होल्टेज दिलं तर बॅटरी खराब होऊ शकते. त्यासाठी आम्ही हा कंट्रोलर बसवला आहे. तर जर समजा दिवसभर काम केला आणि जर समजा संध्याकाळी सोलर पॅनल तर चालणार नाही, संध्याकाळी बॅटरीसुद्धा डिस्चार्ज असेल, तर त्यासाठी आम्ही हा चीन बसवला आहे. हा चीन आणि हे ह्याच ड्रमला एक नट बसवला तर आपण हे बाय हँडसुद्धा चालवू शकतो. जसं आपण हे ढकलत नेऊ आणि हे डंप करू तर हे असं डंप होऊ शकतं आणि हा नट लावला की ऑटोमॅटिक आपण हा बाय हँडसुद्धा चालवू शकतो. असे बहुउद्देशीय उपकरण आहे. तर हे बहुउद्देशीय कसं काय, शेतासाठी सुद्धा आपण वापरू शकतो, बांधकाम कामगारांसाठी सुद्धा वापरू शकतो, सायजिंगमध्ये, कारखान्यांमध्ये सुद्धा आपण याचा वापर करू शकतो.
हे तू बनवलेलं जे यंत्र आहे याला साधारणतः कॉस्ट किती लागली?
कमीत कमी 7,000.
कमीत कमी.
7,000.
7,000 म्हणजे शेतकऱ्याला घ्यायला हरकत नाही म्हणा.
हां, येस. शेतकऱ्यांसाठी म्हणजे बहुपर्यायी उपकरण आहे हे. ने आण करण्यासाठी सुद्धा सोयीस्कर आहे. तर त्यासाठी आम्ही ने आण करण्यासाठी सायकलचा सेटअपसुद्धा जोडला आहे. ही दोन नटं काढली तर आपण इथं सायकलसुद्धा जोडू शकतो.
म्हणजे
हे आम्ही काय केले, सायकलचे जे आपण हँडल असते ते हँडल बाजूला काढलं आणि त्याचा जे सेटअप असते ते इथे वेल्ड केला. ही दोन नटं आपण काढली, ही दोन नटं काढून ती जी सायकल आहे ती आपण डायरेक्ट इथं बसवू शकतो आणि शेतापर्यंत असेल, बांधकाम कामगारांपर्यंत म्हणजे बांधकामाच्या साईडवर असेल, सायकल मारत आपण नेऊ शकतो. आता जर समजा टेम्पोत वगैरे घालून नेलं तर ते खर्च येणार, मग त्या टेम्पोत घालायला लागला इंधन, इंधनमुळं प्रदूषणसुद्धा होऊ शकते,
छान.
त्यामुळे प्रदूषणसुद्धा यामुळे टाळू शकते. तर अशा प्रकारे बहुउद्देशीय उपकरण आहे.
थांबा असं.